आपण पाहत आहात Karad Today news.
Karad येथील युनिक उड्डाणपुलाच्या ब्याण्णवपैकी पंच्याहत्तर पिलरवरील काम आज सतरा जानेवारी रोजी पूर्ण झाले असून दोन हजार आठशे पंचेचाळीस मीटरचा उड्डाणपूल तयार झाला आहे. यासाठी एक हजार सेगमेंट बसवून पूर्ण झाले आहेत. आता केवळ सतरा पिलरवरील काम बाकी आहे. हॉटेल ग्रीन पार्क ते मलकापूर दरम्यान त्रेचाळीस पिलरवर सेगमेंट बसल्याने बेचाळीस गाळे तयार झाले आहेत. ढेबेवाडी फाटा ते कोल्हापूर नाका दरम्यान बत्तीस पिलरवर सेगमेंट बसल्याने एकतीस गाळे तयार झाले आहेत. मलकापूर ते ढेबेवाडी फाटा दरम्यानचे नऊ पिलर तर कोल्हापूर नाका येथील आठ पिलरवरील काम सध्या बाकी आहे. उड्डाणपुलाचे पंधरा महिन्यात हे काम पूर्ण झाले असून उर्वरित काम येत्या तीन महिन्यात पूर्ण केले जाणार असल्याचे डी पी जैन कंपनीकडून सांगण्यात आले. कंपनीचे अध्यक्ष प्रदीप कुमार जैन यांच्या मार्गदर्शनाखाली प्रोजेक्ट मॅनेजर सत्येंद्र कुमार वर्मा व अन्य इंजिनियर, शेकडो कर्मचारी सध्या या पुलाच्या कामात व्यस्त आहेत.